मार्केटला जाणार.
हां, काय आणणार आहे? बोल ना, काय आणणार आहे? हां.
चला मित्रांनो, मार्केट चालला मी आणि सोबत.
हां. आणि काय आणणार आहे सांग.
आणणार काय हे, भाजीपाला घ्यावं लागेल ना, आता आठवडाभर पुरावं लागेल.
हां, मग अजून आज आता सध्या काय बनवायचं ते सांग.
आज चिकन बनवणार आहे. आज चिकन, आज संडे, तर संडेला आपण चिकन बनवू आज मस्तपैकी छान छान.
हां. हां.
काय काय करते ग? हा बाबू, चिकन बनवते आज.
हां.
हा का? अरे वा, आज छान दिसत नाही का साडी घालून?
आणि रोज कशी दिसते?
हा.
रोज कशी दिसते?
रोज काय तयारी करता का? आज साडी घातली म्हणून सांगितलं छान दिसते असं.
मग अशी चांगली नाही दिसत? हं?
हां.
अशी चांगली नाही दिसत का?
अशी पण चांगली दिसते. अशी तर कॅटरीना कैफ पण चांगली दिसत नाही का? मग मेकअप करून चांगली दिसणार सगळे.
हां.
मग काय म्हणायचं तुला?
ते तर सुंदरच आहे, आपल्यापेक्षा ते सुंदरच नाही.
हां. आणि कुठे गेली?
आणि तिकडे काय काय चिटकलेलं.
किती होते असं?
मग काही जसं आणलं तसंच बनवून देऊ का?
ना बाई, भूक लागली ना पटकन. हा का?
तुम्ही आले नाही तर लवकर यायचं ना.
टायमच झाला तिकडं बाहेर मार्केटला. रुमाडा दिला का तू?
नाही दिला. पोळी
हॅलो, हे हनी.
पोळी तर बनवूनच ठेवलेली आहे, टाइम तर झाला आता.
हा का, बरं झालं. हे काय करू राहिली? पाणी करू राहिली.
हां, कोणता प्रकार आहे का पाणी प्यायचा?
हे हे <laughs> कांदे बटाटे वडा.
कांदे कुठे गेले?
गाणे कुठे?
हा.
कांदे.
कांदे, तू कांदे कापून ठेव ना, जाय ना कांदे बिंदे काप ना. हा, काय काय नाही.
तिथे जोडीला लागली.
डोळ्याला लागते. हा का?
सरळ तू बाजूला.
लसूण लसूण सोलून टाक. कशी चालते भाऊ?
बाबा एक करून.
मग काय झालं कांदे कापले तर? हां, तुला काही रोज कापायला लावते का?
रोज कापतो मी, काय खोटं बोलते?
<laughs>
तू का म्हणे कापते कांदे?
ते लय लागतं डोळ्याला.
कांदे कापताना रडू येतं म्हणून.
हां.
आता चिकन चालू आहे, चिकन टाकते वन बाय वन. नीती.
One by one.
<laughs> मला वाटलं सगळं टाकून देशील. हनीला बॉईल चिकन आवडतं तसं.
कुठे गेली?
इकडे.
झाडू मार लागते बापरे. बस ग, थकून जाशील ना. हां, थकणार नाही तू?
मी नाही टाकणार मी. नाही, मी तर गोट आहे.
बापरे, हां गुड गर्ल आहे माझी बच्ची. तर मी वाटून घेतले, बारीक करून घेतले मसाला. तर आता चला पटपट बनवूया, टाईम 10 वाजून गेलेले आहे. चिकन शिजून झालेलं आहे आता. आता फोडणी करून घेते मी पटपट.
तुझं का चिकन देऊ का? काय टाकणार?
बनवते. आपलं चिकन शिजून झालं आहे, मस्त शिजलं आहे. आणि आता हनीसाठी थोडंसं काढून देते. गरम आहे पिल्लू, साईडला हो.
पाणी पिऊन घेऊ का?
मला फिकं आवडतं म्हणून मी तिच्यासाठी सूपच काढून घेते. भात सोबत खाते ती व्यवस्थित. गरम आहे का? दुसरीच्या मागा
ठीक आहे.
सूप खूप छान लागतं, एकदम फिकसं आणि चव पण भारी राहते याची. बस का तुला?
दे, मी देऊन देते बाबा.
थांब, गरम आहे पिल्लू, गरम आहे. सूप काढून घेतले.
पापाला देऊन देते, दे दे, पापाला देऊन देते.
पप्पासाठी नाही काढले, तुझ्यासाठी काढले. पप्पासाठी पण काढून देऊ का?
हा, थांब, प्लेट आणते.
नको, इथे याच्यातच काढते, राहू दे.
याचा काढून तेल आहे का?
सर सर, हां सर, हे सूप बाजूला करून घेते आता. यांच्यासाठी दोघांसाठी काढून ठेवू. थोडीशी दही टाकते आता, जास्त नाही टाकणार कारण की टमाटे टाकले ना, तर थोडीशी दही टाकली आहे चवीपुरती, है ना. हे बघ, मस्त ग्रेव्ही झालेली आहे.
मम्मी, सगळं टाकून घेऊ का सगळं?
नको बेटा, बस तू शांत बस, मी करून घेईल सगळं.
नाही, मी काम करून घेते.
नको ग बच्चा, तू कशाला. आता पीस टाकून देते.
मम्मी, तुझी मदत करते मी.
मदत करते मला.
हा, झाडू मारते मी.
हे बघा किती मस्त झालेली आहे ग्रेव्ही, भारी झाली आहे. ग्रेव्ही जर झाली चांगली तर भाजी मस्तच होते. तर आता ही रस्सा पण टाकून घेते मी याच्यात. हे बघा किती छान झालेली आहे ग्रेव्ही, है ना. बघा भाजी झालेली आहे मस्त. कोथिंबीर टाकून घेतली आहे, मीठ टाकून घेतले आणि एक नंबर भाजी. आणि इथं काय करते हनी, कुठं गेली? ओ बापरे, मम्मीला मदत करते ती, है ना. गुड गर्ल आहे. हां, मम्माला मदत करते का तू? हां, गुड गर्ल आहे माझी हनी. हां, तर तुम्ही पण नक्की ट्राय करा माझी रेसिपी. हां हां, पडले असं. तुम्ही पण नक्की ट्राय करा एकदा आणि मग कमेंटमध्ये सांगा की भाजी कशी झाली कशी नाही. मित्रांनो फायनली आमचं जेवण झाले झाले म्हणजे बनवून झाले <laughs> नाही ते जेवण झाले सांगणार झालेलं आहे. गरम आहे अगं. काय झालं तुला? काय ग हनीला काय झालं? चल जेवायला ये बेटा, चल चल. हनीलाच पहिले देते मी, है ना. घे बस खाली.
मला भात पाहिजे. भात.
सूप देऊ का? पोळीसोबत खायचं असतं बेटा. देऊ का?
रसा दे आणि भात दे.
पीस देऊ? पीस देऊ? पीस घे ना एक.
नको नको नको, नाही नाही.
घे ग घे ग. हां नाही.
चला मित्रांनो, तर जेवण बनलेलं आहे, आता जेवण करूया. हनीच्या मम्मीने बनवलं आहे चिकन. तर आज ड्युटी असल्यामुळे थोडंसं थकलं वाटतंय म्हणून चिकन बनवलं होतं. तर मस्तपैकी जेवण करूया. हनी तर पडून गेली आमच्यावाली बाहेर थोडी रुसून. आता आम्ही बसतोय जेवायला. चला नक्की चला मग जेवायला बसूया आता आपण.
तर या जेवायला. हां.